नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे श्रावणामधला शुक्ल पक्षातला शुक्रवार आणि उद्या वरदलक्ष्मी व्रत आपल्याला करायचं आहे. तर बघा, हे वरदलक्ष्मी व्रत अत्यंत सोपं आणि एकच दिवसाचं हे व्रत आहे. खूप सोपं हे व्रत आहे, पण हे जर व्रत तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडीअडचणी संपून जाण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होते. नेहमी बघा, दरवर्षी रक्षाबंधनाच्या आधी जो शुक्रवार येतो ना, तर त्यावेळेस वरदलक्ष्मी व्रत हे केलं जातं. बऱ्याचशा स्त्रिया हे व्रत करतात, काही जर करत नसतील तर तुम्ही करा, कारण हे करायला खूप सोपं आहे, पण त्याचा जो फायदा आहे ना, त्याचा जो लाभ आहे तो खूप चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, वरदलक्ष्मी पूजा ही संपत्ती आणि समृद्धीची लक्ष्मीला समर्पित अशी एक पूजा आहे. हे व्रत जर तुम्ही केलं तर घरातली गरिबी दूर होते, कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहते, त्यानंतर स्त्रियांचं सौभाग्य अखंड टिकून राहतं आणि घरामध्ये सुखाचे दिवस येतात आणि आपल्या प्रत्येकाला हेच पाहिजे असतं. तर त्यामुळे आपल्या मनातली इच्छा जर तुम्हाला चटकन पूर्ण करायची असेल तर नक्की न विसरता हे वरदलक्ष्मी व्रत उद्याच्या श्रावणातल्या शुक्रवारी करायचं आहे. जसं आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो ना, ते दर शुक्रवारी आपण करतो, म्हणजे त्याचे पाच शुक्रवार, अकरा शुक्रवार अशा प्रकारे आपण काही इतर शुक्रवारची पूजा करत असतो. पण हे वरदलक्ष्मी व्रत हे उद्याच्या दिवशीच करायचं आहे, एकच दिवशी याची मांडणी करायची आहे. आणि बघा, उद्या पौर्णिमेला सुद्धा सुरुवात होते, तर त्यामुळे वरदलक्ष्मी व्रताची पूजामांडणी मी तुम्हाला पुढे सांगते कशी करायची. तर ही मांडणी तुम्हाला सकाळी जेवढा लवकर जमेल ना, तुम्ही समजा ऑफिसला वगैरे जाताय तर आजच थोडी तयारी करून ठेवा आणि उद्या फक्त सकाळी पूजामांडणी करा, सांगितल्याप्रमाणे आरती वगैरे करा आणि मग दिवसभर पूजामांडणी क ठेवून संध्याकाळी तुम्हाला एखाद्या स्त्रीला बोलवायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. सगळं मी इन डिटेलमध्ये सांगते. सगळ्यात पहिले बघा, आपल्याला घर वगैरे देव जिथे तुम्ही पूजामांडणी करणार आहे तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुमचं वैभव लक्ष्मी व्रत असेल तर ती मांडणी वेगळी आणि ही मांडणी वेगळी, दोघांमध्ये जवळपास ज्या काही आपण गोष्टी वापरणार आहे तर त्या जवळपास सारख्याच आहे. तर त्यामुळे वैभव लक्ष्मी व्रतामध्ये तुम्ही जर माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती ठेवत असाल तर इथे तुम्हाला ती ठेवायची गरज नाही, इथे फक्त कलशाला जास्त महत्त्व आहे. तर बघा, मी तुम्हाला सोबत इमेज पण शेअर करते. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या दे घरामध्ये, देवघरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, त्यानंतर माता लक्ष्मीला समर्पित असणारं श्रीयंत्र, गजलक्ष्मी या गोष्टी तुम्हाला म्हणजे माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या तुमच्या ज्या घरामध्ये असतील, एक पाट ठेवायचा आहे, पाटावर तुम्हाला छान वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर तुम्हाला माता लक्ष्मीच्या या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे, माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला संकल्प करायचा आहे, म्हणजे हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला, देवीला, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी, हे मी व्रत करत आहे, वरदलक्ष्मी व्रत, या या इच्छापूर्तीसाठी किंवा ही समस्या अडचण दूर होण्यासाठी मी करत आहे, तर ते माझी इच्छा पूर्ण करा, माझ्या आयुष्यातल्या या अडीअडचणी दुःख.
असं म्हणून माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर पूजामांडणी. तर चौरंग किंवा पाटावर तुम्हाला छान लाल, पिवळा, केशरी रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अकरा वेळेस पाण्याने ओम गं गणपती नमः, अकरा वेळेस दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने ओम गं गणपती नमःचा जप केला तरी पण चालेल. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्याला तुम्हाला दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर आपण पूजेमध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप गोष्टी ठेवलेल्या आहे, श्रीयंत्र, त्यानंतर गजलक्ष्मी, कवड्या, यांना सगळ्यांना हळद कुंकू अक्षता, त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कलश. तर कलश बघा, आपण वैभव लक्ष्मी व्रतामध्ये कलशामध्ये पाणी भरत असतो, तर या वरदलक्ष्मी व्रतामध्ये आपल्याला कलशामध्ये तांदूळ भरायचे, म्हणजे पूर्ण वरतीपर्यंत आपल्याला व्यवस्थित तांदूळ भरायचे आहे. आणि ते तांदूळ भरल्यानंतर तांब्याचा तांब्या घ्या तुम्ही, चालेल, तुमच्याकडे चांदीचा तांब्या आहे तरी चालेल, शक्यतो स्टीलचा वगैरे घेत नाही, पण नाहीच आहे काही ऑप्शन तर त्यावेळेस तुम्ही मग घेऊ शकता, पितळाचा वगैरे असेल तरी चालेल, शक्यतो तांब्याचाच घ्या, पण तांब्याचा तांब्या आणि जवळपास सगळ्यांकडे असतो. तर त्या तांब्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे, त्या तांदळावर तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि सो वरती नारळ ठेवायचा आहे. ठीक आहे, जसं आपण कलश स्थापित करतो, सेम जसं कलश स्थापित करतो तसं तुम्हाला स्थापित करायचं आहे, फक्त तांब्यामध्ये आपण पाण्याऐवजी तांदूळ घेणार आहोत, एवढाच फरक आहे. त्यानंतर त्या कलशावर छान स्वस्तिक काढायचं आहे, खालून वरच्या दिशेने पाच रेषा काढायच्या आहे. त्या कलशाला तुम्ही बघा छान देवीचे जे मुखवटे मिळतात ते लावू शकतात किंवा नाही लावले तरी पण चालेल, फक्त हळद कुंकू लावा, त्या कलशाला तुम्ही गजरा अर्पण करा आणि अशा प्रकारे तुम्हाला त्या कलशाची पूजा करायची आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही व्रत सॉरी ही वरदलक्ष्मी पूजेची आपल्याला पूजामांडणी करायची आहे. कळालं ना? त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला वरदलक्ष्मी व्रतकथा वाचायची आहे. व्रतकथा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्यामध्ये बघा फळ तुम्ही कुठलंही अर्पण करू शकतात किंवा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकतात. यानंतर वरदलक्ष्मी व्रताची जी आरती आहे, वरदलक्ष्मी मातेसाठी आरती, तर ती आरती पण मी तुम्हाला देते. सेवा तुम्ही बघा श्री सुक्ताचा पाठ तुम्ही एक करू शकता. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, कुंकुमार्चन करा. भ माता लक्ष्मीला भगवान विष्णू हे अत्यंत प्रिय असल्यामुळे विष्णू सहस्रनाम तुम्ही म्हणा, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात. या सगळ्या माता लक्ष्मीला समर्पित ज्या गोष्टी आरती वगैरे आहे तर त्या तुम्हाला करायचं आहे. नाही काही वेळ फक्त तुम्ही असा कलश स्थापित करा, नमस्कार करा आणि व्रतकथा वाचा. व्रतकथा तुम्हाला गुगलवर पण मिळून जाईल. आणि आता महत्त्वाची गोष्ट की उद्यापन. तर बघा उद्यापन म्हणजे अगदी सोपं आहे. उद्यापन तुम्ही दुसऱ्या दिवशी करा, म्हणजे शनिवारी.
संध्याकाळी शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही काय करा, शुक्रवारी संध्याकाळच्या दिवशी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलवायचं आहे. जसं आपण बघा वैभव लक्ष्मीच्या वेळेस पण स्त्रीला बोलून त्यांना तुम्ही दूध साखर प्यायला द्या, एखादं फळ द्या, जमल्यास तुम्ही ओटी नक्की भरा, ठीक आहे. आणि त्यानंतर त्या स्त्रीचे तुम्हाला पाय वगैरे पडायचे आहे, नमस्कार करायचा आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला वैभव लक्ष्मी व्रताचं हे उद्यापन करायचं आहे. शुक्रवारी संध्याकाळीच तुम्ही ओटी, कारण बघा शुक्रवारचा पण दिवस आहे, त्यामुळे शुक्रवारी संध्याकाळी करा. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही ही जी पूजामांडणी आहे सगळीकडे तुम्हाला छान अक्षता वगैरे टाकायची आहे, देवीची परत आरती म्हणायची आहे, व्रतकथा एकदा वाचायची आहे आणि सगळ्या गोष्टींना नमस्कार करून त्या त्या गोष्टी जागेवर ठेवायच्या आहे. खायच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात, बाकी गोष्टी फुलं वगैरे तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने हे वरदलक्ष्मी व्रत करतात, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. अत्यंत प्रभावी असं हे व्रत आहे. व्रत एकच दिवसाचं आहे, पूजामांडणी सुद्धा अगदी सोपी आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही न विसरता हे व्रत करा. उद्याचाच दिवस आहे, वर्षातून एकदाच करता येतं आणि केल्यामुळे तुम्हाला फायदा तर शंभर टक्के होईल. तर ही वरदलक्ष्मी व्रताची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.